ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. राज्य शूटिंग बॉल अजिंक्यपद व निवड चाचणी स्पर्धा. राज्य शूटिंग बॉल अजिंक्यपद सन दोन हजार तेवीस चोवीस ज्युनियर मुले मुली एकोणीस वर्ष वयोगट शूटिंग बॉल खेळाडूंना आणि संघासाठी निवड चाचणी घेतली जाणार आहे. सदोतीसवी राज्य शूटिंग बॉल अजिंक्यपद व निवड चाचणी स्पर्धा नंदुरबार जिल्हा शूटिंग बॉल असोसिएशनतर्फे दिनांक सतरा अठरा जानेवारी रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. ही स्पर्धा मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील सर्व शूटिंग बॉल खेळाडूंनी व संघांनी आपले नो नाव नोंदणी करावे, असे आवाहन जिल्हा शूटिंग बॉल असोसिएशन हिंगोलीतर्फे अध्यक्ष शेख नईम शेखलाल, उपाध्यक्ष रवी बन्सीलाल जयस्वाल व सचिव हुसेन बिन मोहसिन उर्फ जावेद चाऊस यांनी केले आहे. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.